वयाच्या अवघ्या बाविसाव्या वर्षी पक्षानं तिकीट नाकारलं असतानाही अपक्ष म्हणून निवडणूक लढवून जिंकण्याचा पराक्रम करणाऱ्या आणि आई दर्शना दामले यांच्या गेल्या चाळीस वर्षातील समाजकारणाचं बाळकडू मिळालेले कॅप्टन आशिष दामले यांनी आपल्या स्वकर्तृत्वावर राष्ट्रवादी पक्षात आपलं स्थान बळकट केलंय. त्यांच्या कार्याची दखल घेत त्यांना पक्षातून प्रदेश सरचिटणीस पदाची जबाबदारी देखील मिळाली आहे. पक्षाचे सर्वेसर्वा अजित पवार यांच्या विश्वासाला सार्थ ठरवणारे कार्य गेल्या अनेक वर्ष कॅप्टन आशिष दामले आपल्या माध्यमातून करत आहेत. यात महिला सक्षमीकरण, शालेय मुलांना शैक्षणिक साहित्याचं वाटप, ज्येष्ठ नागरिकांसाठी अनेक योजना अशा एक ना अनेक कामातून समाजातील प्रत्येक घटकांपर्यंत पोहोचून बदलापूर शहरात राजकीय आणि सामाजिक क्षेत्रात आपला दबदबा निर्माण करणाऱ्या कॅप्टन आशिष दामले यांचा सात ऑगस्ट रोजी असलेला वाढदिवस त्यांचे प्रियजन, सहकारी आणि कार्यकर्ते मोठ्या उत्साहात साजरा करतात. मात्र नेहमीप्रमाणे यंदा देखील आपला वाढदिवस साधेपणानं साजरा करण्याच्या उद्देशानं मोठमोठ्या पार्ट्यांवर होणारा खर्च टाळून हा खर्च समाजातील गरजू नागरिकांना हव्या असलेल्या गरजांवर खर्च करून साजरा करण्याचे आवाहन त्यांनी आपल्या तमाम कार्यकर्त्यांना केले आहे. या उद्देशानं बदलापुरात पहिल्यांदाच एक ऑगस्ट ते सात ऑगस्ट असा संपूर्ण आठवडा कॅप्टन्स वीक म्हणून साजरा केला जाणार आहे. यावेळी आरोग्य शिबिर, वृक्षारोपण, रिक्षाचालक महिलांना मोफत विमा, पूरग्रस्त भागातील नागरिकांना मदत, महिलांसाठी मदत अशा एक ना अनेक सामाजिक उपक्रमातून यंदाचा वाढदिवस हा युवाराज प्रतिष्ठान आणि राष्ट्रवादीचे तमाम कार्यकर्ते साजरे करणार आहेत. आणि या माध्यमातूनच आम्ही आमच्या नेत्याला वाढदिवसाच्या खऱ्या शुभेच्छा देणार असल्याचे पक्षाचे प्रवक्ते मंगेश जाधव यांनी सांगितले.
आम्ही ह्या वर्षी एक आगळावेगळा वाढदिवस साजरा करायचा आमचा एक उपक्रम आहे. त्यात आम्ही कॅप्टन्स वीक म्हणून एक नवीन उपक्रम चालू करणार आहोत. त्याच्यामध्ये प्रत्येक दिवस म्हणजे एक तारखेपासून ते सात तारखेपर्यंत आम्ही रोज एक कार्यक्रम घेणार आहोत. त्यामध्ये आम्ही शालेय विद्यार्थ्यांना सायकल वाटप असेल किंवा का आपले नगरपालिकेतले कामगार असेल त्यांना साहित्य वाटप असेल, त्याच्या व्यतिरिक्त महिला रिक्षा चालक जे आहेत त्यांच्यासाठी आम्ही हेल्थ इन्शुरन्स एक लाखाचा हेल्थ इन्शुरन्स आम्ही करणार आहोत वाटप. त्याच्या व्यतिरिक्त साहेबांनी स्वतःहून असं आम्ही ठरवलं आहे की आम्ही एक पन्नास ते साठ विद्यार्थ्यांचा आम्ही शिक्षणाचा खर्च पूर्ण करणार आहोत. वृक्षारोपण आणि आरोग्य शिबिर हे रोज आणि त्याच्या व्यतिरिक्त रील कॉम्पिटिशन आम्ही असे सात कार्यक्रम सात दिवस ॲज अ कॅप्टन्स वीक म्हणून साजरे करणार आहोत.
कशा प्रकारचं स्वरूप असणार आहे आणि काय आवाहन करणार आहात नागरिक?
प्रत्येक दिवशी एक कार्यक्रम म्हणजे रील कॉम्पिटिशनमध्ये आम्ही बक्षीसही ठेवलेत. पहिले तीन बक्षीस असणार आहेत, त्याचे जज असणार आहेत, त्याप्रमाणे आम्ही त्याच शेवटच्या दिवशी सात तारखेला प्राईज डिस्ट्रीब्युशन ठेवणार आहोत. त्याच्या व्यतिरिक्त आम्ही जे आता महिलांचा आम्ही महिला रिक्षावाल्या ज्या आहेत त्यांचा आम्ही पूर्ण डाटा आम्ही जमा केला आहे. त्यांचा आम्ही हेल्थ इन्शुरन्स एक लाखाचा, मग त्यांना कुठलाही मेडिकल खर्च असो तो आमच्या आपल्या हेल्थ इन्शुरन्स थ्रू आपण ते करणार, कारण त्यांच्याकडे कोणी जास्त लक्ष देत नाही, फक्त रिक्षा चालवतो, पण त्याच्यावरती कसं त्यांच्याकडे लक्ष द्यायचं आहे, आरोग्याकडे ते आम्ही पूर्ण भर देत आहोत. त्या व्यतिरिक्त राष्ट्रवादीचा कार्यकर्ता म्हणून आणि प्रवक्ता म्हणून मी एक आगळीवेगळी एक विनंती करतो आमच्या कार्यकर्त्यांना, आमच्या सगळ्या प्रियजनांना की आपण सर्वांनी बॅनर आणि पोस्टरवरती खर्च न करता साहेबांच्या वाढदिवसानिमित्त तो खर्च आपण पूरग्रस्त लोकांना किंवा गरीब विद्यार्थ्यांचा शिक्षणाचा खर्च जर आपण उचलला तर साहेबांसाठी चांगली भेटवस्तू असेल आपल्या कार्यकर्त्यांकडनं, सर्वांकडनं. तर मी विनंती करतो सर्वांना की आपण ते खर्च टाळूयात आणि आपण सामाजिक काम करूयात.
त्यामुळे आशिष दामले यांच्या कार्यावर प्रेम करणाऱ्या त्यांच्या शुभचिंतकांनी त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं शालेय वस्तू तसेच गरजू नागरिकांना हव्या असलेल्या वस्तू या भेट स्वरूपात देण्याचे आवाहन मंगेश जाधव यांनी यावेळी केले आहे. मोहिनी जाधव, आपले बदलापूर.